सरपंच साहेब, चार दिवसापूर्वी नारायणगावच्या मुक्ताबाई मंदिरामध्ये नारायणगाव ग्रामस्थांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये वारुळवाडी आणि नारायणगावच्या ग्रामस्थांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांना सामूहिक पाठिंबा दिला. आपण त्या बैठकीला उपस्थित राहून अमोल कोल्हेंना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण नारायणगाव ग्रामपंचायतीचे सरपंच आहात, जनतेमधून निवडून आलेले आहात, आपण शिवसेनेचे पदाधिकारी आहात, आपण काय सांगाल?
सर, तुम्हीच बातमी केली होती की फक्त आपण शुभेच्छा दिल्यात वाणीसाहेब, आणि मला वाटतं मी ती भाषण परत यूट्यूबला सगळीकडे गेलेलं आहे, परंतु चुकीच्या पद्धतीने त्यांनी काही लोकांनी त्याच्यावर कमेंट पास केली, पाठिंबा दिला. पाठिंबा न देता मी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत आणि ती मी त्याही वेळेस मी म्हणालो होतो मीटिंगमध्ये की ही जर इलेक्शनच्या आधी किंवा तुमचं फॉर्म भरा तिकीट मागायच्या आधी मिळायच्या आधी जर तुम्ही ती बैठक घेतली असती तर त्याला एक वेगळा आयाम आला असता, परंतु तसं न करता त्यांनी, आणि गाव बैठक होती, सगळ्या लोकांना बोलवले, मी गावचा प्रथम नागरिक आहे, मला तिथं जाणं भाग आहे, पण मी शुभेच्छा दिल्यात, मी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. मी आजपर्यंत शिवसेनेचं पक्षाचं काम करत आलो आहे आणि इथून पुढे पक्षाचंच काम करत राहणार, याविषयी कोणतीही श- शंका नसावी.
नारायणगाव शहरामधून मताधिक्य स्थानिक उमेदवार जास्त मिळणार असे त्यांचे समर्थक म्हणतायत, तुम्ही काय सांगाल?
त्यांचं समर्थक म्हणत असतील नारायणगावचा भूमिपुत्र, शेवटी नारायणगावकर वासीय काय म हे करतात, विचार करतात, त्यानुसार ती सगळी जडणघडण किंवा जी काही मताधिक्याचा विषय असेल तो होईल, परंतु आम्ही पक्षाचं म्हणजे पक्षाचंच काम करणार.